नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 5:21 झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर अन्वी आणि शिवम इथे खेळत आहे. तर आज दुपारी झोपत असते दररोज, पण आज काही झोपले नाही दोघं पण. तर मी घरी असल्यामुळे दोघं पण झोपले नाही आज. तर आता झाडून घेते आणि वाजले आपले 5:30 होत आले. तर मित्रांनो, दोन्ही मोबाईल खराब झाले होते, तर आज finally मी 1850 रुपये देऊन दोन्ही रिपेअर केले. तर हा जो मोबाईल मी आता शूट करतोय हा माझा मोबाईल पूर्वीचा मोबाईल होता, ज्याच्यात मी दररोज व्लॉग बनवायचो. तर आता याला नवीन डिस्प्ले टाकला आहे मी 1350 रुपयाचा. आणि तो दुसरा मोबाईल होता तो काल पण असा एक किस्सा झाला माझ्यासोबत. तो जो दुसरा मोबाईल होता त्याने मी ऑर्डर मारत होतो, तर त्या ऑर्डर मारता मारता पावसाचं पाणी 2 दिवसापासून खूप पाऊस पडतोय, तर पावसाचं पाणी मोबाईलमध्ये गेल्यामुळे तो पण मोबाईल खराब झाला होता. तर finally दोन्ही मोबाईल माझे आज खराब झाले होते. तर आज finally मी गेलो आणि जेवढे पण कमावले होते पैसे मागच्या हप्त्यात तेवढे मोबाईल रिपेअरिंगला लागले. तर टोटल माझे 1850 रुपये खर्च झाले मोबाईलला. तर याला 1350 रुपयाचा डिस्प्ले टाकला आणि त्या दुसऱ्या मोबाईलला 550 रुपये खर्च आला. त्याचा व्हॉल्यूम क्यू वगैरे पाणी गेलं होतं मोबाईलमध्ये, तर असं भरपूर खर्च होता त्याला. तर त्याचा 550 झाला, कारण त्याचा डिस्प्ले चेंज नाही केला, याचा डिस्प्ले चेंज केला, याच्यात पण पाणी गेलं होतं आणि तो finally repair झाला आहे. आता दोन्ही पण मोबाईल रिपेअर झाले, पण याची गॅरंटी कमी आहे, कारण हा डुप्लिकेट डिस्प्ले केव्हा पण फुटतो. तर नवीन मोबाईल घ्यायचा आहे, तर त्यासाठी मी काम करत होतो. पण आता finally आज सुट्टी मारतो आहे, कारण आज खूप अंग दुखायला लागलं, कारण हप्त्याभरपासून मी रेग्युलर कामाला जात होतो आणि आज नेमकी सुट्टी मारली त्या मोबाईल रिपेअरसाठी. तर त्याच्यामुळे अंग पण आता दुखायला लागले आणि जाऊशी वाटत नाही आता संध्याकाळी. तर पाऊस पण चालू आहे, आज खूप अर्निंग होण्यासारखा दिवस होता, पण आता कंटाळाच एवढा आला आहे आणि अंग पण दुखतंय, तब्येत पण जराशी अशी खराब झाल्यासारखी वाटते. त्याच्यामुळे आज थोडं कंटाळा केला आहे. आता उद्यापासून जाऊ असं वाटतं. उद्या सकाळी जाईन कामाला रेग्युलरप्रमाणे आणि मोबाईल पण रिपेअर झाला आहे. तर finally आता व्लॉग पण तुम्हाला रेग्युलर बघायला भेटतील मित्रांनो. तर शिवम थोडा आजारी झाला आहे. शिवमने काल केळं जे खाल्ले होते त्याच्यामुळे तो आजारी झाला आहे. केळ्यावर याने पाणी पिलं वाटतं, त्याच्यामुळे याचा घसा वगैरे खराब झाला आहे आणि सर्दी पण खूप आहे, अंग पण त्याचं खूप गरम आहे, पण तरी पण खेळतोय बिचारा. आणि इकडे अन्वीला काहीच होत नाही, अन्वी आमची आजारी नाही पडत, अन्वी सगळं पचन करते.
आजार नाही पडे, किती नाही आजार पडले ती.
हां ना, पण आता काही एवढं होत नाही तिला.
तर मोठे झाले 3 वर्षापर्यंत नाही काही जपावंच लागत त्याला.
पण शिवमला खूप आजारी पडतो शिवम.
3 वर्षापासून खायला.
तर शिवमला दवाखान्यात न्यायचं होतं, पण पाऊस असल्यामुळं आम्ही काही गेलो नाही आता, नाही तर पाऊस नसता तर गेलो असतो. आणि आता नेमके पैसे खर्च पण करून टाकले मी.
आता पैसे कमवा लागेल परत. तर मित्रांनो, आता भूक लागलेली आहे आणि finally आता दूध गरम करतोय. तर आज दूध चपाती खाण्यासाठी. आणि इकडं अन्वी काय येड्यासारखे करते बाळा. हां, ते खेळ, तू खेळ. शिवम आला इकडे. अरे पडला. उठो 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 उठो, बाळाला उठो.
या पोरला कार्ड का बरं दिले तुम्ही खेळायला मला?
तर मित्रांनो, लाडक्या बहिणीचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे आता आणि आम्ही आधार लिंक करून सक्सेसफुली आधार लिंक झालेले आहे आता. आणि आता आमचा लाडक्या बहिणीचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे. आता पैसे येतील असं वाटतंय. किती तारखेला येईल आता?
सप्टेंबर मध्ये येते.
तर सप्टेंबरमध्ये 4,500 येणार आहे म्हणे. 4.5 का 1,500?
पाहू आता किती येते.
काय माहिती आता किती भेटतंय. तर मित्रांनो, तेव्हाच भेटले असते आम्हाला 17 तारखेला, 14 तारखेला जर अप्रूव्ह झाला असता फॉर्म, पण नेमके आधार लिंक नसल्यामुळे अप्रूव्ह नाही झाला आणि आता लेट अप्रूव्ह झाला आहे, त्याच्यामुळे लेट पैसे येणार.
लवकर फॉर्म भरला असतं.
कोणतं गाणं म्हणून राहिले आणि मी? चमर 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 गाणं म्हणते. आला शिवम.
हे काय मोबाईल घेऊन येऊन राहिलाय?
शिवम काय पॅन्ट घालणार नाही आजचे दिवस, काय पॅन्ट घालत नाही शिवम.
काढून टाकीत येतो.
फोन काय घेऊन येतोय रे बाळा?
बरं उकळ.
उकळलं का? बंद करू का?
हा, आले उकळ. अरे गेलो होतो.
अरे गेले होतो तिकडे, काय करत असन काय माहिती भो.
बंद होतं इकडं.
हा.
इकडं तर बंद नाही होत. तिकडं काय आहे, दिसत नाही तुम्हाला.
तर मित्रांनो, हे बघा, इथं बटन पार इकडे राहतं सिममध्ये
मग सेमच ठेवावं लागत दुधाला.
आणि बंद करायचं असलं कुठं खाली करायचं का?
तिकडं करायचं भीतीकड. सिम मध्ये इकडे राहतं कमी पूर्ण. बंद तिकडे करायचं ना, बंद दिसत नाही बाप पुढे. एवढं सुद्धा आपल्याला कळत नाही.
तिकडंच केलं ना मी.
मग
तिकडून ऑनच्या पुढं गेल्यावर फुलच होतं ना तिकडं.
पटकन प्रोसेस करावं लागते.
हा, पटकन प्रोसेस करावं लागती.
बंद म्हणजे लगेच बंद कर, लगेच कवर नाही धरून राहावं लागत.
हा.
मी कशी करते दाखवते. माझ्याकडून सुद्धा एखाद दिवशी बंद.
तिकडे करायचंच नाही ना. मी तिकडेच कमी जास्त करतो, लांब करतच नाही.
तू नाही गेलं ना, त्याला घ्या खाऊन गरम दूध तर गाळ्यात.
तर मित्रांनो, काल मी शेपूची भाजी आणली होती, पण संध्याकाळी निसून नाही ठेवली, ती खराब झाली माहिती का मित्रांनो. सकाळी बघितलं ना, पूर्ण सडून गेली होती. काल आणली संध्याकाळी तेव्हा चांगली होती थोडीशी, पण ती ओली असल्यामुळे ना सकाळपर्यंत ती एकदम सडून गेली, असं वास येत होता तिचा. मग ती फेकून दिली आणि भाजीला नव्हतं. तर आता दूध चपाती खातो, म्हणजे कसं पोट भरण. आणि कामाला जायचं कंटाळा आला मित्रांनो, एवढं अंग दुखू राहिलं काय सांगतो. एकदा रुटीन बसली ना, रुटीन चालू राहते, आणि रुटीन जर बंद केली तर अंग दुखायला लागतं. तर एकदाच काहीतरी करावं लागतं. पण नेमकी काल माझा दिवस खूप खराब होता मित्रांनो, आणि दिवस खराब असल्यामुळे काल ना 200 रुपये पण हरवले माझे असं वाटतंय, कारण घाई गडबडीत अंधार होता, ते काही कळूनच आलं नाही. 200 रुपये भाजीवाल्याला मी ती भाजी घेतली 20 रुपयाची आणि तिला 200 दिले का 20 रुपये दिले तेच काही कळलं नाही, कारण 200ची गडबड झाली आणि भाजी खराब निघली, सडून गेली इथं आणल्यावर. मित्रांनो खूप वाईट झालं. आणि त्याच्यात मोबाईल पण काल खराब झाला, ते एक प्रॉब्लेम झाला. आणि त्या मोबाईल खराब झाल्यामुळे रात्री मला अर्धवट काम सोडून यावं लागलं. आणि आता सकाळी मस्त सुट्टी घेतली आणि दोन्ही मोबाईल रिपेअर करून आणले. आणि आता रेंट पण जवळ येतं आहे, तर रेंट द्यायचं आहे मला 5 तारखेला. 5 ते म्हणजे 1 तारखेलाच द्यावं लागतं, पण 5 तारखेपर्यंत दिलं तर चालतं असं म्हणतं आहे. पण आता माझ्याकडे आता 26 तारीख आज होती, 26 तर वाया गेली. आता पुढल्या 5 दिवसात मला 3-3,500 रुपये कमवायचे आणि ते रेंटसाठी तर पटकन कमवायचे, ते एक टेन्शन आहे. आणि माझे क्रेडिट कार्डचं बिल ड्यू झाले होतं, ते पण बिल भरायचं आहे अजून. तर ते 14 ते 15 हजार रुपये मला ड्यू भरायचं आहे. तर कमीत कमी पेनल्टी 3,000 लागली होती, आता 3,000 पण भरावं लागणार. 3,000 तर भरले मी, पण बाकीचे 14,000 भरायचे आता, ते टेन्शन.
केले दीदी
काय माहिती
शी आहे का? हं?
शी असन पाय.
बघू मोबाईलची टॉर्च लावा आपण. दीदी आता लावा.
बाळाने शी केली वाटतं इकडे.
मी पाहिला नाही.
नाही
हा बाला अशी शिकते.
केली ना, थोडीशीच केली वाटतं.
हा काय काय माहित शीच केले त्यांना. जरा शिकेले बाळाचं धुवून घे.
पॅन्ट घालली असती, गेली असती भरून.
भरले असते ना कागद.
तर केव्हाचा नंगा चिंगा हिंडतोय
शिकायसाठी तरी पॅन्ट काढेल.
ना का. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असून चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. आणि आपले लवकरात लवकर 1000 सबस्क्राईब कंप्लीट करा, जेणेकरून आपले चॅनल मॉनिटाईज होईल आणि आम्हाला पण थोडं व्हिडिओ बनवायला मजा येईल. तर मित्रांनो थोडं सहकार्य करा, सपोर्ट करा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.